कशाला आरशात पाहू ग? आरशात स्वतःला पाहिलं की आपला चेहरा सुंदर दिसतो, पण अनेकदा चेहऱ्यावर असलेले डाग, सुरकुत्या किंवा पिंपल्समुळे त्वचा खराब दिसू लागते. वाढते प्रदूषण, हवामान, सततचे जंक फूड आणि कॅफिनसारख्या पदार्थाचे सेवन केल्याने आरोग्यासह त्वचेवर परिणाम होतात. अनेकदा पोटाच्या विकारांमुळे देखील त्वचेवर पिंपल्स येतात. जास्त ताण घेतल्यामुळे डार्क सर्कल आणि पिगमेंटेशनचा त्रास सहन करावा लागतो. त्वचा सुंदर, नितळ दिसावी यासाठी आपल्यापैकी अनेक जण महागडी उत्पादने वापरतात. इतकेच नाही तर पार्लरमध्ये जाऊन वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स घेतात. परंतु यामुळे त्वचेचं सौंदर्य वाढण्याऐवजी ते अधिक कमी होत जाते. महागड्या बोटॉक्सऐवजी आपण काही घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय करून पाहिले तर त्वचेचा रंग उजळण्यास मदत होईल. एक, घरी रसायनाशिवाय खूप चांगले क्लिन्झर बनवू शकता. यासाठी आपल्याला स्वयंपाकघरातील वस्तू लागतील. एक चम्मच बेसन आणि दोन चमचे गुलाबजल आणि या दोन्ही गोष्टी चांगल्या प्रकारे मिसळल्यानंतर दोन ते तीन मिनिटे हलक्या हातांनी चेहरा स्वच्छ करणे फायदेशीर ठरू शकते. दोन, चेहऱ्यावर जमा झालेले अतिरिक्त तेल, घाण आणि निस्तेजपणा दूर होईल. यामुळे तेलकट त्वचा नैसर्गिकरित्या स्वच्छ होते. ओपन पोर्सही कमी होतात. नैसर्गिक चमक वाढवण्यासाठी आपल्याला चेहरा स्क्रब करावा लागेल. यासाठी आपल्याला तांदळाच्या पीठ आणि दोन चमचे दूध घेऊन त्याची पेस्ट त्वचेला लावा. नंतर हलक्या हाताने घासून घ्या. यामुळे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स आणि मृत त्वचेच्या पेशी पूर्णपणे निघून जाण्यास मदत होईल. तीन, यानंतर आपण आयसिंग करायला हवं. यासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये बर्फ साठवून ठेवावा लागेल. आयसिंगच्या स्टेपसाठी आपल्याला मोठ्या भांड्यात पाणी भरून त्यात बर्फाचे तुकडे घालावे लागतील. त्यात तोंड बुडवून पाच मिनिटे ठेवा. यामुळे रक्ताभिसरण सुधारून त्वचा उजळण्यास मदत होते. चार, फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला दोन चमचा बेसन, एक चमचा चंदन पावडर आणि एक चमचा मुलतानी माती आणि दही लागेल. हे सर्व पदार्थ चांगले मिसळा. चेहऱ्यावर किमान पंधरा ते वीस मिनिटे लावा.
सुकल्यानंतर त्वचा स्वच्छ पाण्याने धुवा. हे फेशियल आठवड्यातून एकदा करावं. या सगळ्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर महागड्या बोटॉक्सची गरज भासणार नाही.